नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सविता Education with Savita या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच छान अशी एक गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे बुडबुड घागरी. आपण या अगोदर एक गोष्ट पाहिली होती, उंदराची टोपी. त्या गोष्टीतील उंदीर मामा तुम्हाला आठवतो का? तो उंदीर मामा एकदा जंगलात गेला आणि तिथे त्याला एक माकड आणि एक मांजर भेटले. त्या तिघांची चांगली मैत्री जमली. एक दिवस त्या तिघा मित्रांनी खीर बनवायची ठरवली. माकड म्हणाले, मी साखर आणतो. मांजर म्हणाले, मी दूध आणते. आणि उंदीर म्हणाला की मी शेवया आणतो. तिघांनी मिळून पातेले भरून खीर बनवली. मग माकड म्हणाले, चला आपण आंघोळ करून घेऊ आणि मगच खीर खाऊ. इकडे मांजराच्या तोंडाला पाणी सुटले होते. मांजर म्हणाली, तुम्ही जा, तुम्ही जाऊन आंघोळ करा, मी खीर शिजवते. माकड आणि उंदीर म्हणाले, ठीक आहे. आणि ते दोघे आंघोळ करण्यासाठी निघून गेले. मांजरीच्या तोंडाला तर पाणी सुटले होते. तिने काय केले, थोडीशी खीर खाऊन पाहिली. तिला खीर खूप आवडली. मग तिने आणखी थोडी खाल्ली, पण तिचे काही पोटही भरेना आणि मनही भरेना. मग तिने पुन्हा थोडी थोडी करून सगळी खीर फस्त करून टाकली. थोड्या वेळाने माकड व उंदीर आले. पाहतात तो काय, खिरीचे पातेले रिकामे. त्यांनी मांजराला विचारले, खीर कोणी खाल्ली? मांजर म्हणाले, मला नाही माहीत. मग माकडाने एक युक्ती केली. माकडाने एक घागर घेतली व सर्वजण नदीवर गेले. माकडाने घागर पाण्यात पालथी घातली. त्यावर उभे राहून माकड म्हणाले, हुप हुप करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. मग उंदीर घागरीवर उभा राहिला व म्हणाला, चू चू करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. आता मांजराची पाळी आली. मांजर खरे तर खूप घाबरले होते. कसे बसे ते घागरीवर उभे राहिले व म्हणाले, म्याव म्याव करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड घागरी. आणि काय आश्चर्य, घागर पाण्यात बुडाली. चोरून खीर खाल्ल्याची मांजराला शिक्षा मिळाली. मग आजच्या आपल्या गोष्टीचे तात्पर्य काय आहे विद्यार्थी मित्रांनो? नेहमी खरे बोलावे. कशी वाटली आजची गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया पुन्हा नवीन गोष्टीसहित.